17 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अनन्यतेतच भक्ती जन्म पावते. भगवंता वाचून भक्ती होत नाही. ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटलं की तिला नवरा असायचाच, त्याचप्रमाणे भक्ती म्हटली की तिथं भगवंत असलाच पाहिजे. भगवंत हा भक्तीचा प्राण आहे. भक्ती आणि माया दोघी भगवंताच्या स्त्रिया आहेत, पण म्हणून त्या सवती आहेत. आणि दोन सवती एके ठिकाणी सुखानं नांदत नाहीत, हा जगाचा अनुभव आहे. मायेला बाजूला करायची झाल्यास आपण भक्तीची कास धरावी, म्हणजे ती मायेला आपोआप हुसकावून लावते. मायेचं वर्चस्व नाहीसं झालं की आपलं काम होऊन जातं. तालमीत जाणारा आणि तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा ना. तसंच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. आपल्याला जर विद्या पाहिजे असेल तर आपण विद्वानांची संगत धरली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला भक्ती आणि आनंद पाहिजे असेल तर भगवंताची संगत धरली पाहिजे. सर्व सृष्टी रामरूप दिसणं हेच भक्तीचं फळ आहे. याकरता अनन्यतेची अत्यंत जरुरी आहे. अनन्यतेमध्येच भक्ती जन्म पावते. द्रौपदीची अनन्यता खरी. भगवंताशिवाय मला दुसरा कोणताच आधार नाही याची खात्री पटणं हेच अनन्यतेचं स्वरूप आहे. माझी प्राप्ती करून घ्यायची असेल तर भक्ती हेच साधन आहे असं स्वतः परमात्म्यानंच सांगितलेलं आहे. जसं नामस्मरण विस्मरणानं करता येत नाही, त्याचप्रमाणे भक्ती अभिमानानं करता येत नाही. समजा एखाद्या माणसाचं लग्न झालं, तो काल ब्रह्मचारी होता आणि आज गृहस्थाश्रमी झाला, तरी त्याच्या जीवनातले इतर व्यवसाय चालूच राहतात. त्याचप्रमाणे आपण भगवंताचे झालो तरी आपले प्रपंचाचे सर्व व्यवहार पूर्ववत सुरळीत चालतात. जी जी गोष्ट घडेल ती ती आपण भगवंताला सांगावी. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ठेवण्यासाठी भगवंताला सांगून प्रत्येक काम करावं. भक्तीनं भगवंत साधतो आणि फलाशा आपोआप कमी होतात. म्हणून आपण उपासना किंवा भक्ती वाढवावी. मी देही आहे असं म्हणता म्हणता आपण या देहाचे झालो. त्याचप्रमाणे मी देवाचा आहे असं म्हणत गेल्यानं आपण देवरूप होऊन जाऊ.
पण हे होण्यासाठी सगुण उपासनेची गरज आहे. रस्ता चालून गेल्याशिवाय जसं आपल्याला घर गाठता येत नाही, त्याप्रमाणे सगुण उपासनेशिवाय आपल्याला उपाधिरहित होता येत नाही. राम करता आहे ही भावना म्हणजेच सगुण उपासना आणि हेच खऱ्या भक्तीचं स्वरूप आहे. तू जे देशील ते मला आवडेल असं आपण भगवंताला सांगावं आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेनं जगात वागावं. घडणारी प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनं घडते अशी भावना कायम ठेवणं म्हणजेच भक्ती करणं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.